न्यूज टुडे ट्वेंटी फोरच्या सर्व रसिका प्रेक्षकांना मकर संक्रांती सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा राहुरी पंचायत समितीत आढावा बैठक घेत खासदार निलेश लंके यांनी अधिकाऱ्यांच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त नगर दक्षिण चे खासदार निलेश लंके यांनी राहुरीत आढावा बैठक घेतली आहे राहुरी पंचायत समिती येथील दादासाहेब तनपुरे सभागृहात खासदार निलेश लंके यांची आढावा बैठक संपन्न झाली यावेळी विविध विभागांच्या समस्या जाणून माहिती घेत अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना खासदार लंके यांनी केल्या तालुक्यातील जलजीवन मिशन घरकुल सार्वजनिक बांधकाम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कृषी विद्यापीठ वन विभाग महसूल पोलीस कृषी घनकचरा आदी विविध विभागातील नागरिकांच्या समस्या ऐकून घेत खासदार निलेश लंके यांनी संबंधित संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्यात या प्रसंगी डॉ उषा तनपुरे तहसीलदार नामदेव पाटील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे नायब तहसीलदार संध्या दळवी रावसाहेब खेवरे सचिन आवटी बाबासाहेब भिटे मचिंद्र सोनवणे राजूभाऊ शेटे सचिन म्हसे रवींद्र आढाव बाळासाहेब खुडे सचिन भिंगारदे रामदास बाचकर सुनील कोकरे प्रकाश देठे किरण कडू यांच्यासह विविध पक्ष व संघटनेचे पदाधिकारी अधिकारी उपस्थित होते रावरे तालुक्याचा लेखाजोखा घेण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये निश्चित अधिकाऱ्यांच्या बाबतीत मला एक समाधानकारक काम या ठिकाणी प्रत्येक अधिकाऱ्याचं मला पाहायला मिळालं म्हणजे प्रत्येक विभागाचा आढावा घेता असताना जी पेंडन्सी असती ती पेंडन्सी फार कमी प्रमाणात मध्ये मला आढळणे महसूल विभाग असो पंचायत समिती विभाग असो किंवा कृषी असो सिटी सर्वे विभाग असो म्हणजे वेगवेगळ्या सर्वच डिपार्टमेंटचा एक काम समाधानकारक त्या ठिकाणी काम पाहायला मिळालं काही थोड्याफार प्रमाणात पी डब्ल्यू डी विभागाच्या माध्यमातून काही जे प्रलंबित प्रश्न आहे बाबतीत काही सूचना पण केल्या निश्चित काही गाई गोट्यांच्या प्रकरणाच्या बाबत काही अनुदान नसल्यामुळं काही लोकांची शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळाली त्याबाबतसुद्धा अनुदान जमा झाल्यानंतर त्यांच्या खात्यावर लवकरात लवकर पैसे जमा होतील अशा कृषी विभागाच्या बाबतीतसुद्धा काही लोकांच्या तक्रारी होत्या तो तो, तो वास्तविक पाहता कृषी विभागाच्या संबंधित विषय जरी नसला तरी कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले की मी प्रत्येक दुकानदाराला कृषी सेवा केंद्राला नोटीस काढतो अशा वेगवेगळ्या एस टी महामंडळाची सुद्धा काही सूचना लोकांनी केल्या अशा जनरली सगळे पाटबंधारी विभाग असू सगळ्या विभागाचा आज आढावा घेतला आणि अतिशय एक समाधानकारक काम वाटलं आणि निश्चित काही लोकांच्या तक्रारी पण आल्या काही तक्रारीचं निरसनसुद्धा ऑन दी स्पॉट या ठिकाणी झालं काही तक्रारीचं निरसन करण्यासाठी काही वेळसुद्धा घेतलेली आहे राहुरी तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठी दुसरीकडे मात्र वन विभागाकडे केवळ पंचवीस केंद्रे एकंदरीत जर बघितलं तर एका एका गावात सात ते आठ बिबटे आहेत त्याच्यामुळे कुठेतरी वन विभागाने एक विशेष मोहीम राबवणं या बिबट्याच्या बाबत तुम्ही पाहिला म्हणजे चार पाच वर्षापूर्वी जुन्नर आणि त्या भागामध्ये बिबट्याची संख्या जास्त होती आज बिबट्याची समस्या ही पूर्ण महाराष्ट्रात बिबट्याची समस्या आपल्याला पाहायला मिळते प्रत्येक भागामध्ये म्हणजे तुम्हाला तीन चार वर्षापूर्वी जर आपण पण राऊरी भागाचा जर विचार केला तर कवचित एखाद्या ठिकाणी ब बिबट्या त्या ठिकाणी पाहायला मिळत होता आज बिबट्यांची संख्या जास्त वाढलेली त्यामुळं आम्हीसुद्धा संबंधित विभागाच्या मंत्री महोदयाला त्या ठिकाणी भेटून जास्तीत जास्त पिंजरे आपल्याला कसे देता येतील आणि त्या बिबट्याच्या बाबतीत काय आपल्याला सोल्युशन करता येईल येत आहे का नाही बाबतीत चर्चा करू आणि या मागील वर्षामध्ये तीनशे बावन्न प्राण्यांवर हल्ला बिबट्याचा झाला त्या प्राण्यांच्या त्यांनासुद्धा मदत त्या ठिकाणी झालेली आहे तीन घटना आणि तीन जीवितहानी झाल्या त्यांनासुद्धा एक पंचवीस लाख रुपयापर्यंत म मदतसुद्धा संबंधित विभागाने के केलेली आहे आगामी काळात जनतेच्या नाही आता ही पहिल्या राऊंडमध्ये मी माझ्या नगरदक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीगांधा असू पारने तुमचं रावरी पातडी शेवगाव प्रत्येक तालुक्याची एक आढावा आढावा बैठक घेतल्यानंतर प्रत्येक महिन्याला एक जनता दरबार आपण घेणार आहे त्या जनता दरबारच्या माध्यमातून निश्चित अधिकाऱ्यांवरचा पण एक भार कमी होईल आणि अधिकारी पदाधिकारी आणि जनता असा एक सुसंवाद निमित्ताने साधला जाईल त्यामुळे एक जनता दरबार एक चांगला इफेक्टिव्ह होईल जलजीवनच्या अर्थात जलजीवनच्या बाबत हा अनिस्तारावती तालुक्याचाच प्रश्न नाही मी ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये फिरतो त्यावेळेस जिल्ह्याचाच जलजीवनचा प्रश्न आहे जलजीवन ही योजना नेमकं जनतेच्या सेवेसाठी आहे की अधिकाऱ्यांच्या की कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या याबाबत मी अजून खोलात जाणार आहे त्याबाबत त्या काही माहिती पण घेतलेल्या आहे मी येणाऱ्या एकोणतीस तारखेला संसदीय अधिवेशन चालू होतं त्या अधिवेशनामध्ये जलजीवन या विषयावर मी प्रश्न मांडणार आहे आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांकून चुकीच्या पद्धतीने बिलं काढण्यात आली त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे प्रतिनिधी राजेंद्र उंडे न्यूज टुडे ट्वेंटी राहुरी